लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूने रेणुकाला आणि नीलांबरीला सुद्धा त्यांच्या माहेरी पाठवून दिलेलं असतं आणि भावनासुद्धा तिच्या माहेरी गेलेली असते. परंतु भावनाला माहेरी गेल्यावर आता सिद्धूची आठवण येत असते. ती आनंदीला जेवण खाऊ घालत असते आणि मग तिला आठवतं की सिद्धूला जेवणाचं सिद्धू कसं करेल. त्यानंतर ती काळजीने सिद्धूला फोन लावते. त्याला म्हणते की अहो सिद्धिराज, तुम्ही जेवण केलं का? त्यानंतर सिद्धू म्हणतो की नाही, मी खाईल काहीतरी. त्यानंतर भावना म्हणते की मला तुमची काळजी वाटते की तुम्हालासुद्धा जेवण न देण्याची शिक्षा मिळालेली आहे, तर तुम्ही आता कसं जेवणार, त्याच्यामुळं मी फोन केलेला आहे. तर मी तुमच्यासाठी डबा घेऊन येऊ का, तुम्ही येता इकडं माझ्या माहेरी जेवायला? असं ज्यावेळेस भावना म्हणते त्यावेळेस सिद्धू अगदी हवेतच उडायला लागलेला असतो, कारण की भावनाला आता सिद्धूबद्दल थोडी थोडी काळजी वाटू लागलेली असते आणि हीच गोष्ट सिद्धूला खूप आवडत आवडते आहे. आणि असंच भावना हळूहळू सिद्धूच्या प्रेमात सुद्धा पडताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. इकडे जयंत जानूला शोधून अगदी घाबरून गेलेला असतो. त्याला घरामध्ये कुठेही जानू सापडत नाही. तो म्हणतो की मला एकच प्रेमळ व्यक्ती मिळाली होती आणि म्या आणि मी तिलासुद्धा घालवून बसलेलो आहे. देवा, माझी जानू कुठं गेली असं म्हणून तो देवासमोर हात जोडून मोठ्या मोठ्याने रडत असतो. इकडे आता संतोष आणि हरीश रिक्षा चालवण्याचा प्रयत्न करत असतात. संतोष रिक्षा चालवायला शिकतो आणि हरीशसुद्धा शिक शिकतोय, कारण की त्यांना आता जयंत आणि बाबाबरोबर बिझनेस करायचा असतो. परंतु आता घरी आल्यावर जेव्हा ते दोघं श्रीनिवासला सांगतात की बाबा, आम्ही रिक्षा चालवायला शिकलोय, आता तरी तुम्ही आम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व करून घेणार आहात ना. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो की अरे आता याची काहीही गरज नाही आहे संतोष, कारण की आता आम्ही हा रिक्षाचा बिझनेसच करणार नाही आहोत आणि आम्ही आता रिक्षाचा बिझनेस करणार होतो ते कॅन्सल झालेलं आहे. हे ऐकून मात्र संतोषच्या तोंडचं पाणी पळालेलं असतं आणि हरीश तर गपचूप बसलेला असतो. त्याला काय बोलावं हे सुचत नसतं. श्रीनिवासने आणि जयंतने हे सगळं संतोष आणि हरीशला वठणीवर आणण्यासाठी खेळलेला डबल गेम असतो आणि श्रीनिवास हा कुठलाही बिझनेस करणार नसतोय. तर आता श्रीनिवासने संतोषची वाट लावलेली आहे आणि तुम्हाला हे सर्व पाहताना मज्जा येते का मला कमेंट करून नक्कीच सांगा.